सध्या राज्यात मराठी व हिंदी भाषेचा वाद सुरू आहे. सामान्य नागरिकांसह कलाकारांनी देखील सोशल मीडियामार्फत marathi bhasha जपण्याचा आणि आपल्या भाषेची अस्मिता टिकवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. आता या विषयात bollywood अभिनेत्री shilpa shetty हिने दिलेली प्रतिक्रिया देखील लक्षवेधी ठरली आहे. फ्री प्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार केडी या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान शिल्पा शेट्टीला मराठी हिंदी वादाबद्दल प्रश्न विचारला गेला. त्यावर शिल्पा म्हणाली की मला मराठी माहिती आहे आणि मी maharashtra ची मुलगी आहे, पण आज आपण केडी या चित्रपटाबद्दल बोलण्यासाठी जमलोत, त्यामुळे कुठल्याही वादग्रस्त विषयावर आम्ही बोलणार नाही. आमचा चित्रपट अनेक भाषांमध्ये प्रदर्शित होतोय, त्यामुळे आम्ही तो मराठीतही प्रदर्शित करू शकतो. शिल्पाच्या या विधानावर उपस्थितांनी टाळ्या वाजवून तिचं कौतुक केलं. shilpa shetty व्यतिरिक्त sunil shetty, जान्हवी कपूर, ajay devgan यांनी देखील marathi bhasha टिकली पाहिजे यासाठी पुढाकार घेतला होता. त्यामुळे bollywood कलाकारांनी मराठी भाषेला प्राधान्य देणं हे एक सुखद आणि अभिमानास्पद चित्र नक्कीच आहे असं म्हणावं लागेल. शिल्पा शेट्टीच्या कामाबद्दलच बोलायचं झालं तर जवळपास वीस वर्षांनी ती कन्नड चित्रपटसृष्टीत कमबॅक करते. यापूर्वी दोन हजार पाच मध्ये ऑटो शंकर या कन्नड चित्रपटात ती झळकली होती आणि आता केडी या चित्रपटातून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या चित्रपटात तिच्यासोबत sanjay dutt, विजय सेतुपती, नोरा फतेही अशी अनेक कलाकार मंडळी असणार आहेत. मराठी भाषेचा मुद्दा, कलाकारांची त्यावरील मतं व अशा अनेक नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
रसिक हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.